एखाद्या व्यक्तीनं ही 17 पापं जर केली तर त्याच्या मृत्यूनंतर त्याला सरळ नरकात जावं लागतं, असं प्रत्यक्षात भगवान श्रीहरी विष्णूंनी गरुडाला सांगितलं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत की गरुड पुराणानुसार या संसारातील सगळ्यात मोठं पाप कोणतं आणि या संसारातील सगळ्यात मोठं पुण्य कोणतं, आणि हे पुण्य केल्यानं मनुष्याला स्वर्ग प्राप्त होतो. आणि याच्यानंतर या संपूर्ण आपल्या संसारामध्ये सगळ्यात मोठं तीर्थ कोणतं संपूर्ण या सृष्टीमध्ये, आणि याच्यानंतर संपूर्ण या संसारामध्ये सगळ्यात सेवा कोणती श्रेष्ठ, तीच रहस्यमय माहिती आज आपण जाणणार आहोत. आणि मित्रांनो, ही सगळी माहिती गरुड पुराणामध्ये सांगितलेली आहे. प्रत्यक्षात भगवान श्री हरी विष्णू देवानं गरुडाला सांगितलेली माहिती म्हणजे गरुडानं विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर भगवंताने या ठिकाणी दिलेलं आहे. तर मित्रांनो, उत्तम प्रकारे जीवन जगावं कसं ह्या विचारातून आपल्याला कळेल आणि त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की पहा की आपण चुकतोय कुठं. आणि जर ही माहिती आवडली ना तरच लाईक करा, चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट आम्हाला जरूर करा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. तर मित्रांनो, पहिलं पाप आपण पाहूया की ब्राह्मण किंवा पुजाऱ्याला जर मारलं तर त्या व्यक्तीला नरकात जावं लागतं. किंवा एखादा नशेमध्ये असणारा व्यक्ती त्याला जर मधीच सोडून दिलं, किंवा एखाद्या माणसाला तुम्ही जर वचन दिलं असेल एखाद्या व्यक्तीनं ते वचन तोडलं, किंवा लहान बाळाची हत्या करणं, किंवा लहान शिशु आईच्या गर्भात असताना त्याला मारणं, त्याचा नाश करणं, ही जी सगळी पापं आहेत ना, सगळी अशी पापं करणाऱ्या व्यक्तीला मृत्यूनंतर नरकात जावंच लागतं. आता पुढचं पाप पाहूया. एखाद्या महिलेची हत्या करणं, किंवा एखादी जर महिला असहाय्य असेल आणि त्या महिलेची इज्जत लुटताना जर आपण पाहत असोल, मजा फक्त लांबून, गर्भवती महिलेला जर मारलं एखाद्या व्यक्तीनं, तर ही जी सगळी पापं आहेत ना, त्या व्यक्तीला मृत्यूनंतर नरकात जावंच लागतं. प्रत्यक्षात भगवंतानं गरुडाला सांगितलं. पुढचं पाप, एखाद्या व्यक्तीनं विश्वासघात केला एखाद्या व्यक्तीचा, किंवा एखाद्या व्यक्तीची हत्या केली, हत्या करण्यासाठी हत्यार पुरवलं, विष दिलं, हे सगळ्यात मोठं घोरपाप आहे बघा. याला नरकाचा दरवाजाच खुला असतो अशा व्यक्तीच्या मृत्यू. आता पुढचं पाप आहे, एखादं पवित्र स्थान असेल, मंदिर, मस्जिद, कीर्तन प्रवचन चाललं असेल, अशा व्यक्तींची जर निंदा केली तर त्या व्यक्तीला मृत्यूनंतर बघा नरकातच जावं लागतं. एवढं मोठं पाप आहे. किंवा एखादा गरीब व्यक्ती असेल, प्रामाणिक व्यक्ती असेल आणि अशा व्यक्तींना जर आपण त्रास दिला तरी सुद्धा नरकाची जागा ही मोकळीच असते बघा त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर. हे सुद्धा फार मोठं पाप आहे. एखादा गरीब असह्य व्यक्ती असेल आणि त्याला आपण विनाकारण शिव्या देणं, दादागिरी करून अन्याय करणं त्याच्यावरती, हे पाप सुद्धा फार मोठं आहे. आणि या ठिकाणी सुद्धा भगवंत सांगतात की त्याला नरकात जावं लागणार त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर. आता एखाद्या व्यक्तीकडे भयंकर असा पैसा आहे आणि त्याच्यासमोर एखादी व्यक्ती गरीब असेल, असह्य वेदनेनं तळमळत असेल की त्याला पैशाची गरज आहे किंवा ती आजारी आहे किंवा ती व्यक्ती तुम्हाला काहीतरी मागते, मदत करा, ज्या वेळेला त्यावेळेला तुम्ही जर मदत नाही ना केली तर ते सगळ्यात मोठं पाप आहे. आणि त्या व्यक्तीला नरकाचा दरवाजा खुला असतो त्याच्या मृत्यूनंतर. प्रत्यक्षात भगवंतांनी सांगितले. आता पुढचं पाप पहा. एखादा कमजोर व्यक्ती किंवा त्याच्याकडे ताकद नाही, म्हणजे अशा व्यक्तीला एखाद्या बलवंत व्यक्तीनं, पैसेवाल्या व्यक्तीनं, ताकदवान व्यक्तीनं जर त्याला मारलं, अन्याय केला त्याच्यावरती, त्याचा जो तळतळाट, ते सगळ्यात मोठं पाप असतं. आणि हे पाप त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याला नरकात घेऊन. आता पुढचं पाप पहा. एखादा गरीब व्यक्ती भुकेनं व्याकुळ झालाय, तहानेनं व्याकुळ झालाय आणि तुमच्या घराच्या समोर आला दरवाजावरती, त्यानं अन्नाची मागणी केली, पाण्याची मागणी केली आणि त्याच्याकडे जर आपण अहंकारानं दुर्लक्ष केलं आणि त्याला जर हाकलून लावलं ना, ते फार मोठं पाप आहे. भगवंतानं सांगितलंय अशा व्यक्तीला त्याच्या मृत्यूनंतर नरकात जावं लागल, असं हे फार मोठं पाप आहे. आता पुढचं पाप पहा. एखाद्या मंदिराचं काम चाललं असेल, त्या कामाला अडथळा आणणं, म्हणजे धर्माच्या कामात अडथळा आणणं, धर्मावरती टीका करणं, एखादा व्यक्ती भक्ती करत असेल त्याच्या भक्तीवरती टीका करणं, हे सुद्धा फार मोठं पाप आहे. आणि प्रत्यक्षात भगवंतानं सांगितलंय की अशा पाप करणाऱ्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर त्याला नरकाची जागा ही मोकळीच असते हो. आता पुढचं पाप सगळ्यात मोठं, जो व्यक्ती दारू आणि मांस विक्रीमध्ये सामील होतो किंवा एखादी महिला आपल्या पतीच्या व्यतिरिक्त पैशासाठी, धनासाठी किंवा वासनेपोटी संबंध ठेवते पती व्यतिरिक्त, अशा पत्नीला नरकात जावं लागतं. आणि प्रत्यक्षात त्या ठिकाणी यमदेव तापत्या सळ्या ना त्याच्या डोळ्यामध्ये खोचतात हो, आणि तेलाच्या कढईत अशा महिलेला टाकलं जातं. किंवा एखादा पुरुष आपल्या पत्नी व्यतिरिक्त परस्त्रीची संबंध ठेवत असेल तर हे सुद्धा फार मोठं पाप. आणि अशा पुरुषाला त्याच्या मृत्यूनंतर नरकाची जागा ही खालीच असते बघा, लगेच नरकात जावं लागतं आणि प्रत्यक्षात यमदेव त्या ठिकाणी त्याला ह्या सर्व यातना देतो. पुढचं पाप पहा. राजा किंवा एखादा विद्वान व्यक्ती, अशा विद्वान व्यक्तींच्या पत्नीकडे वाईट नजरेनं पाहणं किंवा त्यांची निंदा करणं पाठीमागं, अशा व्यक्तींना सरळ नरकात जावं लागतं, एवढं मोठं पाप आहे. आता पुढचं पाप पहा. एखादा व्यक्ती न्यायालयामध्ये खोटी साक्ष देतो निर्दोष व्यक्तीला फसवण्यासाठी पैशाच्या पुढं लालसा बाळगून त्या ठिकाणी म्हणजे तो सत्य विकतो, अशा व्यक्तीच्या मृत्यूनंतर याला नरकाची जागा असते बघा. उकळत्या तेलाच्या कढईत अशा व्यक्तीला यमदूत त्या ठिकाणी टाकतात आणि त्याला सजा देतात. अशा व्यक्तीनं त्याच्या जीवनामध्ये केलेली वाईट कर्म संपत नाहीत बघा. अशा व्यक्तीची लवकर नरकात तर जावंच लागतं, पण पुढील जन्मही त्याला तर नरकात भोगावा लागतो, सगळ्या कर्माचा हिशोब त्या ठिकाणी द्यावा लागतो. त्यामुळं कुणीही कधीही फसवायचं नाही कोणाला. आता पुढचं पाप आहे, जी हिरवी झाडं आहेत आपण पाहतो जंगलामध्ये, ती झाडं कापणं म्हणजे निसर्गाचा समतोल खराब करणं, किंवा एखादी विधवा स्त्री असेल, असहाय्य असेल, तिचं पावित्र्य नष्ट करणं किंवा तिला फसवणूक करून लग्न करणं तिच्याबरोबर, नंतर तिला फसवणं, अशा व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याला नरकात जावं लागतं. आणि प्रत्यक्षात यमदेव त्याला त्या त्या ठिकाणी येऊन त्याला भयंकर असं शासन देतात, उकळत्या तेलाच्या कढईत त्याला टाकतात. मित्रांनो, हे प्रत्यक्षात भगवंतानं गरुडाला सांगितलं, ते गरुड पुराण सांगते. कारण त्या गरुड पुराणाला एवढं महत्व आहे आपल्या हिंदू धर्मामध्ये की माणसाच्या मृत्यूनंतर गरुड पुराण जरी वाचलं ना तरी सुद्धा पुण्य प्राप्त होतं. एवढी गरुड पुराणाची ताकद आहे. आणि याच्यानंतर पुढचं पाप पहा की जो व्यक्ती भगवान श्री हरी विष्णुदेव, भगवान शिवशंकर, प्रथम पूजनीय गणेश, आदिमाया शक्ती दुर्गा माता अशा देवतेंची निंदा करेल किंवा देवतांचीच पूजा अर्चा करणार नाही, जो पूजा अर्चा करतोय त्याची निंदा करेल, देव नाही म्हणतोय अशी निंदा करतो ना, अशा व्यक्तींना नरकात जावं लागतं त्याच्या मृत्यूनंतर. अशा भयंकर अशा यातना त्याला भोगाव्या लागतात. कित्येक जन्म त्याला नरकात राहावं लागतं, उकळत्या तेलाच्या कढईमध्ये टाकलं जातं, तप्त अशा सळया त्या ठिकाणी देवदूत म्हणजे यमदूत त्याच्या डोळ्यात खुपसतात, त्या आत्म्याला भयंकर अशा यातना होतात. आपण केलेल्या पापाचं कर्म त्याला त्या नरकामध्ये भोगावं लागतं. हे त्रिकाल सत्य आहे, भगवंत या ठिकाणी सांगतायत. आता पुढचं पाप पहा की जो व्यक्ती एखाद्या नदीचं पवित्र पाणी असेल किंवा पवित्र अग्नी असेल किंवा एखादी पवित्र जागा असेल आणि अशा जागेवरती जर मलमूत्र टाकत असेल तर त्या व्यक्तीला लक्षात घ्या, त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याला नरकात जावं लागणार. हे फार मोठं पाप आणि प्रत्यक्षात यमराजा त्या ठिकाणी अशा व्यक्तीला सजा देतो. मित्रांनो, ही सगळी पापं झाली की अशी पापं केल्यानं नरकाचा दरवाजा खुला असतो त्या व्यक्तीसाठी, प्रत्यक्षात भगवंतांनी सांगितले. आता पुढचा भाग आपण पाहूया की सगळ्यात मोठं तीर्थ कोणतं या संपूर्ण विश्वामध्ये, या संसारामध्ये तीर्थ कोणतं आणि तीर्थ म्हणजे नक्की आहे तरी का? तर मित्रांनो, तीर्थ म्हणजे तारणारा आणि मोक्ष देणारा या शब्दाचा अर्थ. जीवन मृत्यूचं जे चक्र आहे त्या चक्रातून सुटका ज्या ठिकाणी मिळू शकते त्याला तीर्थ असं म्हटलं जातं. पवित्र जागा किंवा पवित्र विचारातून सुद्धा मोक्षप्राप्तीच्या मार्गाकडे जाता येतं, त्याला सुद्धा तीर्थ म्हणतात.
आणि म्हणूनच तर लोक बघा तीर्थयात्रेची तीर्थयात्रा करतात. तर मित्रांनो, तीर्थ या शब्दाचा अर्थ पहा, उपदेश देणारा याला सुद्धा तीर्थ म्हणतात. अध्यात्म, आणि हे अध्यात्म सुद्धा आपल्याला मोक्षाकडे घेऊन जातं आणि त्याला सुद्धा तीर्थ म्हणतात. तर मित्रांनो, मंदिर, मस्जिद, घाट, नदी या जागेंना सुद्धा आपण तीर्थ म्हणतो, कारण त्या पवित्र जागा असतात. मित्रांनो, ज्ञान देणारा गुरु असतो आणि त्याला सुद्धा तीर्थ म्हणतात. आता सगळ्यात मोठं तीर्थ या संसारामधलं आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपले आई वडील हे सगळ्यात मोठं तीर्थ आहे. या तिन्ही लोकांमध्ये असणारं श्रेष्ठ तीर्थ आई वडील आहेत. कारण मित्रांनो, जुन्या आठवणी जर काढायच्या असतील तर जुनी पत्र होती आणि त्या पत्रामध्ये आपण लिहित होतो तीर्थरूप बाबा, तीर्थरूप दादा. लक्षात ठेवा, हा शब्द माझा तुमच्यापर्यंत पोचत असेल या व्हिडिओच्या माध्यमातून. माझं वय आता 50च्या आसपास आहे. मला आठवते या पत्राची आठवण. त्याच्या ठिकाणी आपण बाबांना ज्यावेळेला पत्र पाठवतो त्यावेळेला तीर्थ हा शब्द लिहिला जातो. म्हणून मित्रांनो, या अखंड विश्वामध्ये असणारं श्रेष्ठ तीर्थ म्हणजे आपले आईवडील आहेत. ज्वलंत उदाहरण देऊ शकतो. ज्यानं हे विश्वच निर्माण केलं देवी देवतांना, त्या भगवान शिवशंकरांनी आपल्या दोन्ही मुलांना सांगितलं, कार्तिक आणि गणपती बाप्पा, या संपूर्ण पृथ्वीला तुम्ही प्रदक्षिणा घाला. आता कार्तिक मोरावरून बसून निघाला प्रदक्षिणा घालण्यासाठी, परंतु गणपती बाप्पा बलबुद्धी विद्या याचा सागर येतो. गणपती बाप्पांना आपल्या आईवडिलांना त्या ठिकाणी फेरी मारली होती प्रदक्षिणा. महादेव चकित झाल्याने विचारलं गणपती बाप्पाला, अरे तुझा भाऊ तर प्रदक्षिणा घालायला गेला या सृष्टीला. त्या ठिकाणी गणपती बाप्पानं सांगितलं की माझे आई वडील हे सगळ्यात मोठं माझं तीर्थ आहे. आणि म्हणून मित्रांनो, तेव्हापासून ही प्रथा पडली. लक्षात घ्या, आई वडील म्हणजेच आपले तीर्थ आहे. नाही कुठं जाया जमलं तुम्हाला, नका जाऊ तुम्ही, तो खर्च आपल्या आई वडिलांच्या पायाशी कारणीभूत करा. तुम्ही त्यांच्यावरती खर्च करा, त्यांची सेवा करा मनापासून. आणि अखंड या विश्वामध्ये असणारं श्रेष्ठ तीर्थ म्हणजे आपले आई बाबा आहेत. मित्रांनो, पुढचा व्हिडिओमधला मुद्दा की सगळ्यात मोठं पुण्य काय भगवंतानं सांगितलंय. तर पुण्य पहा की ज्याच्या हृदयामध्ये दुसऱ्याविषयी दया, प्रेम, आदर असतो ना, ते सगळ्यात मोठं पुण्य आहे. भुकेल्याची भूक जाणणं, तान्हेल्याची ताण जाणणं, गरजवंताची गरज जाणणं हे सगळ्यात मोठं पुण्य आहे. आणि मित्रांनो, अशा अनेक पुण्य आहेत की आपल्याला उत्तम प्रकारे जीवन जगावं कसं हे शिकवतात. एखादा मनुष्य असेल आणि त्याला आसराच नाही काय, तर त्याला आसरा देणं हे सगळ्यात मोठं पुण्य आहे. उन्हाळ्याचा दिवस आहे, पशुपक्ष्यांना पाणी देणं हे सुद्धा फार मोठं पुण्य आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात व्हिडिओचा शेवटचा आमचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या संसारामधली सगळ्यात मोठी सेवा कोणती श्रेष्ठ?
की जी सेवा देवापेक्षाही श्रेष्ठ आहे आणि देवालाही आवडते, जी सेवा केल्यानं देवाची सेवा केल्याप्रमाणे पुण्य मिळतं, ती सेवा कोणती? तर सुंदर अशी एक छोटीशी गोष्ट मी सांगतोय शेवट आपला व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, एका गुरूंचा फार मोठा आश्रम असतो आणि त्या गुरूंना दोनच शिष्य असतात. ते आपल्या गुरूंची मनापासून सेवा करत असतात, मनापासून अगदी सगळं. आणि ते जे गुरु आहेत ना, रोग बरे करण्यासाठी उपचार करत असतात. कुठलाही रोग असू द्या, त्यांच्याकडे सगळं औषध असतं. आणि आपल्या शिष्यांची परीक्षा घेण्यासाठी एके दिवशी बघा एक व्यक्ती त्या आश्रमात आला, म्हणजे गुरु आहेत तरी कसे पाहण्यासाठी. भयंकर व्याधी होत्या, संपूर्ण अंगाचा वास सुटलेला होता. आता गुरुने आपल्या शिष्यांना आवाज दिला की तुम्ही दोघेही इकडे या, आपल्याला या व्यक्तीची मदत करायची, याला स्वच्छ करायचे, औषध लावायचे, याला सगळं करायचे. आता निरोप देण्यासाठी पाठवलेल्या व्यक्तीला दोन्ही शिष्यांनी सांगितलं की आमची प्रार्थनेची वेळ आहे. आता शिष्य ते प्रामाणिक होते, त्यांची भगवंताची सेवा करण्याची एक ठराविक वेळ होता की त्यावेळेत ते दुसरं काम कुठलं करत नव्हते. त्यांनी सांगितलं की आम्ही भगवंताची प्रार्थना करतोय, आम्ही येऊ शकत नाही. आता इकडे गुरुला असं सांगितल्यानंतर परत माघारी राग आला गुरूंना, म्हणले ह्यांना धडा शिकवलाच पाहिजे. मग स्वतः गुरु त्या ठिकाणी गेले आणि त्या शिष्यांना बोलून आणलं. आणि त्यावेळेला गुरूंनी त्यांना सांगितलं की जो निरापराध आहे, असहाय्य आहे, अशा व्यक्तींची जर सेवा तुम्ही केली ना तर भगवंताच्या सेवेपेक्षाही श्रेष्ठ सेवा येते आणि भगवंताला तीच खरी सेवा आवडते. आणि त्या शिष्यांना हे सगळं पडलं आणि ज्याला जो रोग झाला होता मोठा, त्या माणसाची दोघेही शिष्य अगदी प्रेमानं सेवा करू लागले. आणि गुरूंनी समजून सांगितलं, अरे बाबा, ज्याला गरज आहे त्याला मदत करणं हीच सेवा भगवंताची असते. तर मित्रांनो, आपला हिंदू धर्म म्हणजे संपूर्ण सृष्टी निर्माण होताना भगवंतानं निर्माण केलेला हिंदू धर्म आहे आपला सनातन. म्हणून आपल्या धर्माप्रमाणे जीवन जगा, भुकेल्याची भूक, ताणलेल्याची ताण जाणा आणि उत्तम प्रकारे जीवन जगा, आपल्या आईवडिलांची सेवा करा. हेच पुण्यकर्म आपल्याबरोबर येणार आहे आणि ह्या जन्ममरणाच्या चक्रातून सुटका करण्यासाठी हाच एकमेव उपाय. सुंदर अशी माहिती आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.